Shirur शहरात चारही दिशांना मुख असणारे चार मारुती आहेत. त्यातील जोशीवाडी येथे असणारे व स्वतः साईबाबांनी स्थापन केलेल्या मारुतीचे मुख हे उत्तरेकडे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार गाडगीळ व त्यांचे वारस कुलकर्णी यांच्यामार्फत सध्या सुरू आहे. खूप पुरातन असणाऱ्या या मंदिराचे पूर्वी प्रवेशद्वार हे उत्तरेकडे होते, परंतु आता नव्याने बांधकाम करताना ते पूर्व आणि पश्चिम असे दोन्ही बाजूला ठेवलेले असून तेथील रहिवासी व शिरूरकरांच्या मते पूर्वी असणारे उत्तरेकडील प्रवेशद्वारच योग्य असून त्यामुळे लांबूनही दर्शन घेता येते. गाडगीळ हे येथे वास्तव्यास नाहीत. आम्ही सर्वांनी मिळून आतापर्यंत देवाची मनोभावे व दररोज पूजा अर्चा केली आहे. आमच्या सर्वांच्या भावना देवाशी जोडलेल्या आहेत. देव हा सर्वांचाच आहे, मग समस्त जोशीवाडीकरांना जाणून बुजून का टाळले जात आहे? यामागे काही अदृश्य शक्ती व काही वाईट प्रवृत्ती तर नाही ना, अशा संतप्त प्रतिक्रिया जोशीवाडीकरांच्या येऊ लागल्यात. गाडगीळ व त्यांच्या वारसांनी मंदिर बांधताना बैठक घेऊन अनेक आश्वासने दिलेली होती, पण ती पाळली नाहीत. त्यामुळे प्रशासनाच्या संबंधित विभागांनाही तसे निवेदन देण्यात आले. आम्ही स्वतः पायऱ्या या उत्तरेकडेच बांधणार असल्याचं सांगत त्याप्रमाणे रविवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जोशीवाडीच्या सर्वांनी एकत्र येत पायऱ्या स्वतः उत्तरेकडे बांधल्यात. पायऱ्या बांधण्या अगोदर या ठिकाणी मोठा गदारोळ चालू होता. सोशल मीडियावरही त्या प्रतिक्रिया प्रकट होत होत्या. याच पार्श्वभूमीवर समस्त जोशीवाडीकरांच्या पायऱ्या बांधण्या अगोदरच नेमक्या काय भावना होत्या हेच प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पवन पुत्र हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय, जय श्रीराम.
तुम्ही इथले तरुण कार्यकर्ते सगळेजण, तुम्ही पायऱ्या बांधता इथं उत्तर डिझाईनमध्ये दाखले पूर्व पश्चिम.
हो हो
पूर्व्या पूर्वीच्या पायऱ्या ज्या होत्या त्या उत्तराभिमुख होत्या, त्या मंदिर सुद्धा उत्तराभिमुख आहे.
हो हो बरोबर आहे.
तर मग आता बांधकाम करताना वेगळ्या काय डिझाईन होते आणि तुमचं म्हणणं काय मग का का असं चाललंय?
त्यांनी त्यांनी अगोदर तसं बोलले सर्व ग्रामस्थांच्या इथे भूमिपूजनाच्या दिवशी त्या टायमिंगमध्ये ते बोलले की नाही नाही तुमच्या ग्रामस्थांच्याच मनासारख्या सगळ्या गोष्टी होतील.
भूमिपूजन किती दिवसापूर्वी झालं?
भूमिपूजनाला आता चार महिने होऊन गेलेत, बऱ्याच कालावधी होऊन गेला. चार महिन्यानंतर हळूहळू काम चालू केलं त्यांनी. ते म्हणले ग्रामस्थांच्याच मर्जीप्रमाणे काम होईल, कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्यानंतर त्यांनी शब्द बदलला, त्यांनी प्लॅन देखील चेंज केला. हा परस्पर त्यांचा असा हेतू झाला की ते म्हणले नाही ना आम्ही म्हणून तीच पूर्व दिशा, आम्ही पैसे लावलेत, आम्ही सगळा खर्च केला आहे, ग्रामस्थ कोण आम्ही ओळखत नाही, आम्ही मूर्ती उचलून घेऊन जाऊ, अशा पद्धतीने त्यांचे शब्द आले.
मूर्ती सुद्धा उचलून घेऊन जाईल हे शब्द त्यांचे.
आणि हे म्हणले आम्ही पुढचं तोंड बंद करून टाकणार, आम्ही कुठल्याही ग्रामस्थांना विचारणार नाही आणि काही घेणं देणं नाही.
आमच्या बापदाद्यांची जमीन आहे, पण यांनी प्रशांत
पण हे सातबारा कोणाच्या नावावरती इथला?
डॉक्टर महादेव वाघ यांच्या नावाने पण निघतोय.
सांग
आणि जुना का जो प्रॉपर्टी गार्डाचा उतारा ते आहे तर तो आमच्या पूर्वजांच्या काशीबा खंडू जोशी यांच्या नावाने.
हे जोशीवाडी जे नाव पडलं हे तुमच्या पूर्वजांनी,
हे हो पूर्वजां पूर्वजांपासूनच.
पंजोबांचं पंजोबापासून
आणि मंदिरच हे साईबाबांच्या, म्हणजे साईबाबा स्वतः इथं होते, परत शंकर महाराज इथं होते, साईबाबा स्थापित हे मंदिर आहे, मूर्ती.
मूर्ती त्यांच्या हाताने स्थापन झाली.
आणि मग हे गाडगिळांकडे कसं गेलं?
हे गाडगीळ इथे पूजेला होते, पण त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला पूर्णपणे.
पूजा करायला होते ते फक्त. हम्म पूजेला ठेवलेले होते त्यांनी.
त्यांनी गैरफायदा घेतला. आणि
गाडगिळांचं घर कुठे आहे आता इथं?
हा पुण्यात गेले ते.
इथे त्यांचं जुनं घर होतं, पण ते ते सगळे प्रॉपर्टी बिपर्टी विकून पुण्याला गेले.
पुण्यात गेले, इथं होते इथं. पुण्याला गेले.
आता कुठं राहतात गाडी?
आता गाडी पुण्याला गेलेले आहेत आणि आम्ही त्यांना विनंती केली होती प- काम चालू असताना किंवा व- मंदिराचं मुख मारुतीरायाचं समोर आहे तर समोरच पायरी करावं. ते पण म्हणले हो हो करू. आणि त्यानंतर अ, परत एकदा म्हणलं बुवा पायऱ्या करा, तर ते अचानक म्हणले नाही नाही ते का करता नाही येणार आणि अ, ते काम पुढं पुढचं बंद करणार आहे, पुढं काय पायरी होणार नाही. सर्वांना म्हणजे कोणत्याही पद्धतीची दाद नाही दिली, का कसलाही विषय सांगत नाही ते आम्हाला, काय विचारात कोणालाही घेत नाही.
कोणाला विचार घेतला
या ठिकाणी अ, जो फ्लेक्स लावला आहे या ठिकाणी पूर्णपणे मारुती मंदिर जीर्णोद्धार जोशीवाडी त्यांचं सौजन्य त्यांचं नाव आहे आणि मग अ, त्यांचा अधिकार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अधिकार गाजवतो.
अधिकार कागदोपत्री त्यांचं जरी नाही का अगोदर प्लॉटिंग केलं किंवा काय केलं, हे जे आहे त्याची सत्यता पडताळण्यात येईल, त्यानंतर लावावं. मग मंदिराचं काम होतं याच्यात आम्हाला खूप आनंद आहे. बरेच दिवस मंदिराची जी आवड चालली होती त्याच्यात आमचा पूर्ण सहभाग आहे, त्यांचा पाठिंबा पण आहे. फक्त आमचं काय आलं जे पूर्वीपासून उत्तरभूमी मारुती जो आहे त्याचा पुढील प्रवेशद्वार जो आहे तो उत्तराने उत्तरी दिशेने असावा.
काय म्हणणं आहे तुमचं?
या बोर्डावर समस्त ग्रामस्थांचं नाव असलं असायला हवं होतं, समस्त ग्रामस्थांना विचारात घेण्यात यायला हवं होतं, शिवाय मंडळाचंही नाव असायला हवं होतं, ते देखील त्यांनी घेतलं नाही. सगळं वैयक्तिक त्यांच्या पद्धतीने कारभार चाललेला आहे हा आणि त्याचा गैरफायदा ते घेतात. ते कुठल्याही ग्रामस्थांना विचारण्यात घेता घेत नाही आहे, काहीच नाही. आणि समोरून परत म्हणतात हे मंदिराचं प्रवेशद्वार आम्ही बंद करून टाकू, आमची आम्ही पैसे लावलेले आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने करू, आम्ही मूर्ती उचलून नेऊ, कोण ग्रामस्थ आम्ही ग्रामस्थांना ओळखत नाही, ही त्यांची भाषा आहे.
माझं लग्न झालं तेव्हाच त्याचं तोंड इकडे पायऱ्या आहेत माझे फोटो लग्नाचे, उत्तर दिशेला.
कोणत्या दिशेला आहेत?
बारीक बारीक पोरं घेऊन फोटो काढलेले आहेत आम्ही.
तुमचं म्हणणं काय आता?
इकडंच पाहिजे. पंधरा फुटे रोड.
आमचं बी म्हणणं तेच आहे, मंदिराच्या पायऱ्या पुढूनच झाल्या पाहिजे.
ते देवाच्या समोर होते ना, खरं हो, पायऱ्या चांगलं होईल सगळ्याच. आणि पायऱ्या तर झाल्याच पाहिजे, नाही तर उपाशन का बसणं होईना मग. हा आडवं येऊ नाही कधी.
या ना तुम्ही, या ना इथं आम्हाला पाठीमागे.
जोशवाडी पहिली पिढी आहे आमची आजा पंजाची.
म्हणजे तुमचं नाव काय?
लक्ष्मी भोसले.
अ, किती वर्षापासून तुम्ही इथं राहताय?
बऱ्याच वर्षापासून आहे आम्ही.
काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं एकच आहे, आम्हाला पायरी द्या, आम्ही नाही सगळ्या जणाला द्या, आम्ही म्हणत नाही आम्हाला एकट्यालाच पाहिजे.
कोणत्या दिशेला कोणत्या दिशेला पायरी होती पायरी?
त्या दिशेला, त्या दिशेला एक आणि ह्या दिशेला दुईकडे पायऱ्या होत्या.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला पायऱ्या झाल्याच पाहिजे, एवढंच पाहिजे.
आमचं म्हणणं इकडनं पायरी व्हायला पाहिजे,
चाळीस वर्ष झाले लहानपणापासून.
इकडनं पायरी व्हायला पाहिजे, इकडनं पायरी व्हायला पाहिजे, पहिल्यापासून तोच नियम आहे.
दोन्ही साईडला पायऱ्या
दोन्ही
हो, दोन्ही साईडला पाहिजे.
का बरं असं काम मागणी तुमची म्हणजे काय?
आमची मागणी पहिल्यापासून मागणी तीच आहे आमची, इकडनं पायऱ्या झाल्या पाहिजे.
पहिल्या तशाच होत्या?
हो, पहिले इकडं म्हणून झाल्या.
आता आलेले आहेत लोक, आता आलेले वाडीमध्ये.
नाव सांगा.
मी जयश्री तावरे.
दीडशे वर्षापूर्वीपासूनचं उत्तराभिमुख मंदिर आहे आणि या पायऱ्यासुद्धा उत्तराभिमुखच झाल्या पाहिजे. हे ग्रामस्थांचं, समस्त ग्रामस्थांचंही म्हणणं आहे. आणि हा रोड आहे, पंधरा फुटी हा रोड आहे, इकडे जाणारा रोड आहे हा. त्यामुळं वैयक्तिक कोणाची जागा नाही आहे, कोणाच्या मालकीची वैयक्तिक नाही आहे.
मंदिरच
आणि शिवाय हे मंदिर आहे, हे सार्वजनिक आहे. सर्व ग्रामस्थांचंच म्हणणं आहे की इथंच पायऱ्या इकडनं उत्तराभिमुखच झाल्या पाहिजे.
कोणाची गणपत पडवळ.
अं, काय म्हणणं काय त्याला सगळ्या रहिवाशांचं?
उत्तरेलाच पायऱ्या पाहिजे.
उत्तरालाच पाहिजे. पूर्वी कुठं होत्या? इकडेच होत्या.
इकडेच होत्या पूर्वी.
मग आता जे बांधकाम चालू आहे याच्यामध्ये काय डिझाईनमध्ये काय दाखवलंय?
डिझाईनमध्ये पूर्वेला दाखवले त्यांनी.
मग अं, का त्यांनी उत्तरेचं का काढलं?
उत्तरेचं पहिलं होतं तसंच पाहिजे.
सांगा. हा, काय अं, काय परिस्थिती आहे इथली?
इकडेच पायऱ्या पाहिजे, पहिल्यापासून इकडेच होत्या, पहिल्यापासून इकडेच होते. आम्ही येतो लहानपणापासून येत होते इकडे.
तुम्ही इथले रहिवासी, काय तुमचं नाव?
कल्पना पाटील.
काय म्हणणं आहे तुमचं सगळ्यांचं?
उत्तर दिशेला पायऱ्या होत्या तशा पायऱ्या पाहिजे.
पूर्वी कशा होत्या?
उत्तर दिशेच्या.
कशा होत्या पहिल्या?
उत्तर दिशेला तर पहिल्या तशा तशाच पाहिजे आता.
आणि आता कुठं केलं तुम्ही? आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती तारापुरी.
बरं बरं. इथं मारुती मंदिर आहे का?
हा, हे काय आमच्या समोर.
किती वर्षापासून तुम्हाला कसं आठवते?
कसं आठवत चांगलं आहे भगवान.
कधीपासून आहे?
दीडशे वर्ष.
आता ते कवा असल माझ्या जन्माच्या आधी दीडशे दोनशे वर्षाचा.
तुमचं वय किती आता?
आता माझं वय असं सत्तर ऐंशी.
बरं.
ऐंशी बी नसल.
काय चाललंय आता मंदिरामध्ये? बघ, काम चाललंय.
आता ते काम पण नाही. पायऱ्या आमच्या म्हाताऱ्या माणसाने कसं या गाववर पायऱ्या जशा होत्या ना तशाच पाहिजे आम्हाला.
जशा म्हणजे?
पहिल्या होत्या ना अशा पुढून अशाच पाहिजे. हे आम्ही म्हातारे माणसं कायम जातो उन्हाचं तानाचं दर्शन घ्यायला. मग
आमचं माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे ज- मंदिराची जागा आहे ती सर्वांची समजून सर्वांच्या सोयीसाठी सर्वांच्या अ, य- या अ,
ही ज- मूळ जागा कोणाची आहे?
मूळ जागा म, आम्ही घेतलेली गाडगिळांकडून.
हो, तुम्ही घेतली तुम्ही घेतली होती.
हो.
मग आता त्याच्यावरती
हे सर्व जी जागा आहे ना ही सर्व आम्ही त्यांच्याकडून.
आता हे मंदिर जे आहे हे सार्वजनिक आहे का गाडगिळांचं आहे?
हे मंदिर म्हणजे तसं आम्ही ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस हे त्यामध्ये हे मंदिराचाही उल्लेख केलेला मी पाहिलेला आहे.
हे सगळे एन ए प्लॉट आहेत का?
हे एन ए प्लॉट वडिलांनी करून घेतलेले आहेत.
आणि मग ते ओपन स्पेस ठेवलं का ते नेमकं काय ठेवलं होतं?
हो, एवढं ओपन स्पेस मंदिरासाठी ॲम्युनिटी म्हणजे मंदिरासाठी ओपन स्पेस ठेवला होता.
ॲम्युनिटी का ॲम्युनिटी का ओपन आहे ते? हा सातबारा तुमच्या नावाचा होता?
हो.
आज पण निघतो त्यांच्या नावाचा.
कोणाच्या विरोधात नाही, फक्त लोकांच्या भावनाचा विचार करून सर्वांनाच्या सोयीचं होईल असं करावं.